अवघे 5 ते 6 तास विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आता शिल्लक राहिले आहेत. उमेदवारांसह राजकीय पक्षाकडून देखील त्यामुळे जोरदार प्रचाराला सुरुवात झालेली आहे. Nashik पूर्व मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार राहुल ढिकले यांच्या प्रचारासाठी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाईक रॅलीमध्ये उमेदवार राहुल ढिकले यांच्यासह ठिकठिकाणी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी उमेदवार राहुल ढिकले यांनी 5 वर्ष मतदारांच्या संपर्कात राहावं लागतं, अवघ्या 20 दिवसामध्ये पैशाच्या जोरावर निवडणूक जिंकता येत नाही असं सांगत प्रतिस्पर्धी उमेदवारावर जोरदार निशाणा साधला.
5 वर्ष जर तुम्ही लोकांच्या संपर्कात राहाल, जनतेची सेवा कराल, त्यांच्या सुखदुःखाला जाल, तर जनता तेवढेच प्रेम देते आणि आज या उत्स्फूर्त प्रतिसादातून ते दिसून येते. त्याच्यामुळे शेवटचा दिवस आहे तरी मी पाचही वर्ष लोकांच्या संपर्कात आहे आणि आज रॅलीला आमचा एक चांगला प्रतिसाद मिळतो. मी आज माझा प्रचार करतोय, प्रतिस्पर्धी त्यांच्या करताय आणि जो काही रिझल्ट असेल ते 20 तारखेला आपल्या समोर येईल. या शॉर्टमध्ये जर सांगायचं तर 5 वर्ष मी लोकांच्या संपर्कात आहे, काम करतोय, सुखदुःखात जातोय आणि प्रतिस्पर्धी उमेदवार 20 दिवसात फक्त तिकीट घेऊन पैशाच्या बळावर आला. त्याच्यामुळे लोक काय निर्णय घेतात ते आपल्याला दिसेल. Nashik हा कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. कुंभमेळ्याच्या निधीतून Nashik च्या मूलभूत सोयीसुविधा आणि विकास होतो. त्याच्यामुळे जेव्हा कुंभमेळा येईल तेव्हा त्या दृष्टिकोनातून आम्ही कुंभमेळ्याचा आराखडा आणि कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून Nashik चा विकास हा नक्कीच चांगल्या प्रकारे करू आणि आमचं सरकार जे असेल ते हे सरकार कुंभमेळ्याला भरभरून निधी पण देईल.
त्यामुळे आता Nashik पूर्व मतदारसंघामध्ये केलेल्या विकास कामांमुळे पुन्हा एकदा राहुल ढिकले हे चर्चेत असून त्यांचा विजय होणार असल्याचं यावेळी बोललं जात आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली गर्गे, Nashik.